सिंह राशीचा पती आणि मिथुन राशीची पत्नी. एक जंगलचा राजा आणि दुसरा त्याचा तत्पर पण लबाड सेवक. सिंह राशीच्या पतीला मिथुन राशीची पत्नी खूप आवडते. स्मार्ट, बडबडी, सतत विनोदी ढंगानं बोलणारी, दिवसभराचा तणाव, थकवा तिच्या सहवासात केव्हाच गायब होतो. चपळ, उत्साही म्हणण्यापेक्षा उचापत्या करणारी, शेजारपाजारच्या गॉसिपिंगपासून दिल्लीच्या राजकारणापर्यंत, सिनेमा नाटकांपासून साहित्यापर्यंत कुठल्याही विषयावर ही पत्नी बोलू शकते, मनोरंजन करते. सिंह राशीच्या स्तुतिप्रिय पतीची मनमोकळेपणाने प्रशंसाही मिथुन राशीची पत्नी करत असते. उघड उघड घरातल्या सदस्यांना बोलून दाखवण्यापेक्षा मिथुन राशीची पत्नी सिंह राशीच्या पतीच्या खांद्यावर बंदूक ठेवून लक्ष्यभेद करत असते. स्वतः शत्रुत्व ओढवून घेत नाही, पण स्वतःचे इप्सित मात्र साध्य करून घेते. मिथुन राशीच्या पत्नीच्या बोलण्यातून झालेले गैरसमज सिंह राशीचा पती सावरून घेत असतो. त्याला आपली पत्नी सगळं सगळं ऐकते, आपल्या अगदी शब्दात असते याचा आनंद होत असतो. मिथुन राशीच्या पत्नीलाही तिच्या पतीच्या कर्तृत्वाचा अभिमान असतो. आपला पती योग्य निर्णय घेतो आणि त्याच्यामुळेच कोणतीही गोष्ट तडीस जाते हे ती पुरेपूर ओळखून असते. म्हणजे समजा मिथुन राशीची पत्नी 20,000 रुपये गुंतवणार असेल, पण तिला 50,000 रुपये गुंतवावे असे वाटलं तर ती चेहरा लहान करून म्हणेल, अहो आज 20,000 रुपये गुंतवले तर 5 वर्षांनी 35,000 रुपयेच मिळतील, पण आत्ता माझ्याकडे ना 20,000 रुपयेच आहेत, आता काय करू? आज 50,000 गुंतवता आले तर 5 वर्षांनी घसघशीत रक्कम मिळाली असती, पण तुम्हाला की नाही सोन्याचं ब्रेसलेट पण करता येईल मला, पण जाऊ दे, कुठं तुमच्याकडे 50,000 रुपये मागू. असं ऐकल्यावर दानशूर सिंह राशीचा पती म्हणेल, अगं मग एवढं काय त्यात, हे घे 50,000 आणि गुंतव आणि छान काहीतरी घेऊन टाक 5 वर्षांनी पैसे आल्यावर. मिथुन राशीच्या पत्नीचा कार्यभाग साधलेला असतो. सिंह राशीच्या पतीला डामडौल, दिमागदारपणा, स्तुती आवडत असते आणि मिथुन राशीची चतुर पत्नी स्वतःचे अंतरंग कळू न देता पतीची खुशमस्करी करून तिला जे हवे ते साध्य करून घेत असते. इकडे सिंह राशीच्या पतीला आपल्या पत्नीची कुवत ठाऊक असते, मग थोडं तिच्या मनाप्रमाणे वागतो आणि कायम माझा शब्द अंतिम राहील याची काळजी घेतो. सिंह राशीचा स्वामी रवी आणि मिथुन राशीचा स्वामी बुध यांची परस्पर मैत्री असते. त्यामुळे सिंह आणि मिथुन या राशींचा संसार सुखाचा होतो.